आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आजच्या काळात वाढदिवस म्हटला म्हणजे रस्त्यावर मोटरसायकल उभी करून घोळक्यात केक कापला जातो. त्यानंतर एखाद्या हॉटेलमध्ये मित्रमंडळींसाठी खास सोय केली जाते. रात्री दहा वाजल्यानंतर मस्त ओली पार्टी करून रात्री उशिरा मटणावरती ताव मारला जातो. सकाळी उशिरा उठून पार्टी देणाऱ्या मित्राला भेटून कालचं नियोजन सुंदर होते असे आवर्जून सांगितले जाते. नंतर मात्र वर्षभर त्या मित्रांना वाढदिवसाची आठवण येत नाही. मात्र याला अपवाद ठरले आहेत ते सटाणा येथील उमदा तरुण ॲडव्होकेट निशांत संजय सोनवणे. आपला वाढदिवस नेहमीच आठवणीत राहावा यासाठी त्यांनी आपला वाढदिवस आगळा वेगळा साजरा करून समाजापुढे चांगलाच आदर्श निर्माण केला आहे. ॲडव्होकेट निशांत सोनवणे यांचा कालचा वाढदिवस होता. त्यांनी तो दिवसभर साध्या पद्धतीने शुभेच्छा स्वीकारून हार तुरे यांना फाटा दिला व सटाणा शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत आपल्या मित्रपरिवारांसोबत जाऊन तेथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. इतकेच नव्हे तर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना खाऊ, चॉकलेट, बिस्किट वाटप केले. या आदर्शवत वाढदिवसाचे चांगलेच कौतुक होत आहे. इतर युवकांनी सुद्धा असाच उपक्रम राबवला पाहिजे व समाजात चांगला संदेश दिला पाहिजे. आपण समाजाचे काही देणे लागतो ही भावना ठेवून सर्वांनी वायफळ खर्च टाळून शालेय मुलामुलींना शैक्षणिक साहित्य दिले पाहिजे असे आवाहन ॲडव्होकेट निशांत सोनवणे यांनी व्यक्त केले. या चांगल्या वाढदिवसाचे साक्षीदार होते ते संजय सोनवणे, ओम डायना, भावेश पाडी, सोनू चव्हाण, जितू नंदळे, दर्शन सोनवणे, ॲडव्होकेट शुभम पवार, हर्षल कोटावदे व संभा रावडी. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.
वाढदिवसानिमित्त ह्या मुलांना खरंच शालेय वस्तूंची गरज आहे अशी मला कल्पना दिली व आम्ही लगेच मॅडमांना येऊन भेटलो. आयरे मॅडमांनी आम्हाला कुठल्याही गोष्टीचा संकोच न ठेवता मॅडमांनी मला परमिशन दिली आणि आजचा हा कार्यक्रम इथे पार पडतोय. आणि एक गोष्टीची म्हणजे खंत वाटते, जे पोरं शाळेला येत नाही, शाळेला घाबरून घरी थांबतात, अशा व्यक्तींना घरापर्यंत जाऊन शाळेत घेऊन येण्याचं काम देखील या मॅडम करत असतात, सर करत असतात. त्याच्यावरनं मला एक म्हण आठवली, दगडाला आकार देण्याचं काम जसं शिल्पकार करत असतो तसंच विद्यार्थ्याच्या जीवनाला आधार देण्याचं व घडवण्याचं काम देखील शिक्षक करत असतो. त्यांनी हे प्रूव्ह करून दिलं आहे, त्यांचेही धन्यवाद देतो आणि आभार मानतो.